हळूहळू, घाबरू नका अजिबात. स्वामींचं नाव घेत घेत रिक्षा चालवायचा.
स्वामींचं नाव घेऊनच स्टार्ट केले.
आणि तुमच्या रिक्षामध्ये पहिली कस्टमर मी आहे ना.
अच्छा हो, पुढे का?
चला चला पुढे चला, तिथे तुम्हाला तिकडे ओळवायला पण जागा मिळेल. आता तुम्ही इथे ना ओळवा, म्हणजे वळवून घेताय का पहिला?
नाही, उतरा तुम्ही नंतर.
हा चालेल. तेवीस रुपये झालेत, पण माझ्याकडून हे एकावन्न रुपये.
Thank you
तुमची पहिली भवानी आहे ना म्हणून.
thank you. Customer आहेत. एक परिस्थितीमुळे मला रिक्षा व्यवसाय आज करावासा वाटला. दोन मुली आहेत माझ्या.
अच्छा.
मोठ्या मुलीची दहावी झाली आहे आणि दुसरी सातवीला गेली.
हा
पण आता काय पर्याय, मुलींना बघत काय करता येईल म्हणून हे काम मी.
हा हा. आणि मिस्टर काय करतात?
मिस्टर मार्केटिंग करतात, पण त्यांचं फारसं आमच्याकडे लक्ष नसतं.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, एक गरज म्हणून, हा गरज म्हणून ही गोष्ट करते.
मग मुलींना तुम्ही सांभाळताय म्हणजे. हा हा. नाही नाही, चांगलं आहे हो, चांगलं आहे, काही नाही. माझा हवा तर तुम्ही नंबर घ्या, काय प्रॉब्लेम आला कांजूरमध्ये ना मला का फोन करा नक्की.
चालेल चालेल, हा चालेल.
ठीक आहे, मी तुम्हाला नंबर देते.
Thank thank you thank you.
आणि तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे, तुमच्या नवीन बिझनेसमध्ये तुम्हाला भरभराटी मिळो.
धन्यवाद धन्यवाद ताई.
<laughs> हा चला.
हा,
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी गेले होते डॉक्टरकडे आणि ह्या रिक्षावाला ताई मला भेटल्या. तुमचं नाव काय?
स्मिता स्मिता कांबळे.
स्मिता कांबळे. तर ह्या मला तिथे भेटल्या आणि ह्यांच्या रिक्षातून मी इथपर्यंत आलेले आहे आणि पहिलीच यांची कस्टमर मी आहे. आणि त्यांच्या धंद्यामध्ये खरंच भरभराटी यश मिळू दे हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते, स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता मी घरी आलेले आहे. माझ्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे, जवळजवळ चार पाच दिवस झालं. आणि डॉक्टरकडे गेले होते मी. आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत, दाखवते मी तुम्हाला. आणि बाहेर भरपूर ऊन आहे आणि दाढ बघा माझी, अशी चेहरा माझा सुजलेला आहे गोळ्या वगैरे खाऊन. आणि त्या ज्या रिक्षावाल्या ताई आहेत त्या मला भेटल्या तिथे आणि मी पण त्यांना विचारलं की तुम्ही पहिल्यांदा रिक्षा चालवताय का वगैरे, तर त्या म्हटल्या हो, पण तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही उतरा मला बोलल्या. तर मी म्हटलं नाही नाही, आपण आता पहिले कस्टमर म्हणून बसलोय, त्यांचं शुभ शुभ म्हणून आपण बसलोय आणि आपण उतरणं काय बरोबर वाटलं नाही. तर मी बसले रिक्षात, म्हटलं जे काय होईल ते होईल ते, आणि मी आले. मला पण जरा दुखदुख होती, पण त्यांनी खरंच चांगली रिक्षा चालवली आणि थोडं त्या त्या पण घाबरत होत्या. मग त्यांना मी सांगितलं की स्वामींचं तुम्ही नाव घ्या रिक्षा चालवताना आणि बिंदास रिक्षा चालवा, काही टेन्शन घेऊ नका. तर त्याच पद्धतीने त्या मला बोलल्या की स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने सगळं चाललंय असं मला त्यांनी सांगितलं. आणि रिक्षाचे तेवीस रुपये झाले होते.
तर मी त्यांना एकावन्न रुपये दिले, कारण त्यांचा ताईंचा नवीन बिझनेस, त्यांचा नवरा त्यांना बघत नाही, त्यांच्या दोन मुली आहेत, त्या आपल्या मुलींसाठी करतात. मी त्यांना विचारलं की तुम्ही हे रिक्षा चालवण्याचा तुम्ही निर्णय का घेतला, तर त्या बोलल्या की माझ्या मुलींना बघत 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 करण्यासाठी मी हे ठरवलेलं आहे. आणि खरंच खूप छान आहे. महिलांनी खरंच अशी प्रगती केली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठलंही काम छोटं नसतं, ही पहिली गोष्ट सगळ्यांच्या लक्षात असायला पाहिजे. पन्नास हजार एक लाख पगार मिळाला म्हणजे ती नोकरी असं काही नसतं. छोटंसं घरकाम करणारी जी बाई असते ना, पण प्रामाणिकपणाने काम करते ना, त्याच्यात सुद्धा खूप गोडी असते. आणि मला ह्या सगळ्या गोष्टी फार आवडतात. मी ह्या गोष्टींबद्दल सगळ्यांना सपोर्ट करते. आणि त्या ताईंना पण सांगितलं, जर तुम्हाला कांजूरमार्गमध्ये जर काय मदत हवी असेल तर तुम्ही नक्की मला भेटा. माझा नंबर वगैरे त्यांना दिलेला आहे आणि तुम्ही सुद्धा शुभकामना द्या त्यांना. चला, आजचा हा छोटासा ब्लॉग तुमच्यापर्यंत ताईंसाठी खास मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की बघा, काही अशा महिला असतात की खूप काय आपल्या संसारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, लहानाचं मोठं करण्यासाठी खूप काय करण्याचा प्रयत्न करतात. महिलांनी केलंच पाहिजे, स्वतःच्या हिमतीवरती उभा राहिलंच पाहिजे. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग जर आपला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. नवीन नवीन रेसिपी, ब्लॉगिंग जे खरंच महत्त्वाचे आहेत ते आम्ही पोहोचवत असते. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ताईंच्याबद्दल भरपूर प्रार्थना करा. त्यांच्या त्या धंद्यामध्ये, रिक्षा चालवतात त्या धंद्यामध्ये भरपूर त्यांना यश मिळू दे.
घरी आले, चेंज केलं, तोपर्यंत पेस्ट कंट्रोलवाले आले. त्यांनासुद्धा टाईम दिलं होतं, तर ते आल्यानंतर त्यांच्याकडून पेस्ट कंट्रोल करून घेतलं. उन्हाळा आहे.